कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड आणि पोलादपूर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाने अक्षरशः हाहाकार माजवलेला आहे. यामुळे ऐन कापणीला आलेला भात पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले असून शेतकरी पुन्हा एकदा मोठ्या संकटात सापडले आहेत. ज्या पिकांवर वर्षभराची आशा होती ते भात पीक काढणीच्या तोंडावरती असताना अचानक आलेल्या पावसाने पाण्याखाली गेले आहे. या वादळी पावसाने शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. अनेक ठिकाणी भाताचे पीक पूर्णपणे आडवे झाले असून माती आणि पाण्यामुळे भाताच्या ओंब्यांना बुरशी लागण्याची भीती निर्माण झालेली आहे. यामुळे पिकाचा दर्जा मोठ्या प्रमाणावरती घसरणार असून एकूण उत्पादनावरती गंभीर परिणाम होणार आहे. काही शेतांमध्ये तर नव्याने हिरवळ आल्याने शेतकऱ्यांची चिंता अधिकच वाढलेली आहे. आपल्या डोळ्यासमोर कष्टाने पिकवलेले धान्य मातीमोल होताना पाहून शेतकरी हवालदिल झालेले आहेत.
भात पीक आता चांगल्या प्रकारे बहरू लागलेले असताना रायगड जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसापासून अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. विजांचा कडकडाट व वादळी वारा, त्याचबरोबर जोरदार पाऊस यामुळे शेतकरी आता हवालदिल झालेला आहे. जोरदार पडणाऱ्या पावसामुळे भात शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी गेल्याचे चित्र सध्या पाहायला मिळते. आपण पाहू शकता, महाड पोलादपूर तालुक्यासह रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे पाणी देखील साचले असून भात पीक पूर्णपणे आडवे झालेले आहे. तर काही ठिकाणी भाताला मोड आल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी आता चिंतेत आला असून शेतकऱ्याला आता शासनाच्या मदतीची अपेक्षा राहून राहिलेली आहे. पावसाचा सायंकाळी रोजच जोर व विजांचा कडकडाट, वादळी वारा पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शासन कशा प्रकारे मदत करणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.